नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शिक्षण मित्रांनो, मी अंजली. शिक्षकांच्या वेगवान घडामोडी लगेच आपल्यापर्यंत पोहोचविणारे एकमेव यूट्यूब चॅनल prahar news लगेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातमीसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंशतः अनुदानित शाळांचा टप्पावाढीचा विषय येऊ शकला नाही तरी सर्वांनी विश्वास आणि संयम ठेवावा, असे आवाहन शिक्षक समन्वय संघातर्फे करण्यात आले आहे. काल मात्र मंत्रिमंडळ बैठक संपल्यानंतर शिक्षणमंत्री यांची माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व दोघेही माननीय उपमुख्यमंत्री यांची टप्पा वाढ या विषयाबाबत एकत्रित बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत टप्पावाढीच्या ज्या फाईलमध्ये प्रचलित पद्धतीने अनुदान देण्याचे नमूद केले आहे, ते तसेच्या तसे करण्यास अर्थ विभागाने असमर्थता दर्शवली. त्यामुळे प्रचलित पद्धतीने न करता फक्त टप्पा वाढ देण्याबाबत सहमती झाली आहे. येणाऱ्या मंगळवारी दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी होणाऱ्या कॅबिनेट बैठकीच्या सूचीमध्ये आपला विषय समाविष्ट करण्यात आला. आता अधिकृतपणे आपला विषय आयत्या वेळी न येता अजेंड्यावर येऊन मंगळवारच्या बैठकीत मंत्रिमंडळ शासन निर्णय होणार आहे. प्रचलित पद्धतीने अनुदान देण्याबाबत आपले पालकत्व ज्यांनी स्वीकारले ते शिक्षणमंत्री नामदार दीपकजी केसरकर साहेब हे प्रचंड आग्रही होते. आपला प्रश्न मांडताना ते भावूक होऊन अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आले. मात्र त्यांना प्रचलित करून घेण्यात यश मिळू शकले नाही. तरीही त्यांनी अथक प्रयत्न करून टप्पावाढीचा विषय पुढील कॅबिनेट बैठकीत अधिकृत विषय सूचीमध्ये समाविष्ट करून घेण्याचे मान्य करवून घेतले, हेही थोडे नव्हे. शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांना या कामात खऱ्या अर्थाने साथ दिली ती माननीय शिक्षण सचिव यांनी. त्यांनी सुद्धा आज शिक्षकांच्या या प्रश्न मांडला जावा यासाठी खूप प्रयत्न केले. आता 8 तारखेला विषय मार्गी लागणार असून शिक्षक भरती महाराष्ट्रातील आझाद मैदानात उपस्थित राहण्यासाठी आवाहन केले आहे. महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित शिक्षकांनी आझाद मैदान गाठा. मी अंजली आपल्याला विनम्र आवाहन करते की आपण जर prahar news चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शैक्षणासाठी अपडेट रहा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.